आपली कविता तर सगळेच कवी लिहितात, पण दुसऱ्याच्या कवितेचाही विचार करणारा हा कवी आहे. अरुणनी फार उत्तम गीतलेखन केलेलं आहे. त्यांनी अनेक पद्धतीच्या कार्यक्रमाचे उत्तम उत्तम असे सूत्रसंचालन केले. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे जसं विंदा करंदीकर, मंगेश पाडगावकर आणि वसंत बापट या त्रयीनी मराठी कविता सुदूर पोहोचवली, त्यांच्याच सगळ्या वाटेवर Arun Mhatre, अशोक नायगावकर, अशोक बागवे, सौमित्र किंवा या सगळ्या लोकांनी मराठी कविता अजून पुढे खूप खेड्यापाड्यात पोहोचवली. असं मोठं मराठीमध्ये कवितेसाठी काम करणारा उत्तम स्वतः कवी असणारा Arun Mhatre, त्यांनी त्याची कविता ऐकवावी.
एक गाऊन कविता म्हणणार आहे माझ्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे. त्याच्या अगोदर एक थोडं गद्य कविता, पण माझी आवडती कविता आहे. स्त्रियांच्याबद्दल आपण खूप प्रेमाने म्हणतो वगैरे, ठीक आहे, पण या सगळ्यामध्ये पुरुषांचं म्हणणं जे काय आहे ना ते कोण सांगतच नाही. घाबरायला पण होतं, म्हणजे स्वातीसारखी वगैरे बाजूला बसले तर कसं काय बोलायचं ना असंही होतं, पण तरी मी धाडस करतो आणि बोलतोय. एकाच पंख्याखाली असतो आम्ही, पण तिला जोरातला पंखा लागतो आणि मला तो चालत नाही. एकाच पंख्याखाली असतो आम्ही, पण तिला जोरातला पंखा लागतो आणि मला तो चालत नाही. मग एकाच अंथरुणावर वाऱ्याचं अंतर राखून झोपतो आम्ही. मग एकाच अंथरुणावर वाऱ्याचं अंतर राखून झोपतो आम्ही. लग्नाआधी मी तिच्या कपाळावरची बट पाहत राहायचो हलणारी, आणि समुद्राच्या लाटा विंचराव्याशा वाटायच्या त्यावेळी. आणि समुद्राच्या लाटा विंचराव्याशा वाटायच्या त्यावेळी. त्या भणांट्या वाऱ्यात ही पंख्याची भानगड लक्षातच आली नाही माझ्या. त्या भणांट्या वाऱ्यात ही पंख्याची भानगड लक्षातच आली नाही माझ्या. खूप वर्षे पंखा फिरला गरगर, थांबला, परत फिरला, फिरत राहिला नीटाने, पण ना मला सवय झाली त्याची, ना तिला तो नकोसा झाला. ना मला सवय झाली त्याची, ना तिला तो नकोसा झाला. मग नंतर नंतर पंख्याच्या आवाजातच मी लाटा, जत्रा, पाऊस, रेल्वे, हायवे आणि समुद्र यांचे आवाज ऐकत झोपी जायचो कधीतरी. यांचे आवाज ऐकत झोपी जायचो कधीतरी. आणि रात्री चुकून माझा हात पडला तिच्या अंगावर तर ती ही पंखा बंद झाल्यागत दचकून उठायची. तर ती पंखा बंद झाल्यागत दचकून उठायची. <clears throat> लग्नाआधी भर पावसात विजा कडडताना सुद्धा ती शांत असायची. त्यावेळी ती कधी अशी दचकत असेल हे मनात सुद्धा आलं नाही माझ्या. त्यावेळी ती कधीतरी अशी दचकत असेल हे मनात सुद्धा आलं नाही माझ्या. पंखा तसाच गरगरत फिरतो आहे वर, पंख्याखाली अस्ताव्यस्त असतं सारं. तिच्या पाठमोऱ्या पोटऱ्या, माझ्या होमिओपॅथीच्या गोळ्या, तिने काढून ठेवलेलं मंगळसूत्र, माझा चार्जिंगला लावलेला मोबाईल, माझी जाड चादर आणि तिची अमृतांजनची बाटली.
आणि तिची अमृतांजनची बाटली, लग्नाआधी मुक्याने चालणारी पन्नाशीतली जोडपी पाहायचो तेव्हा आश्चर्य वाटायचं, गंमत वाटायची आणि हसायचो दोघे एकत्र, आणि हसायचो त्यांना दोघे एकत्र. त्यावेळी पंख्याच्या भिरभिरण्यानं अस्ताव्यस्त पसरलेलं, कागदाच्या कपट्याने भरलेलं आताचं घर ना तिच्या मनात होतं, ना माझ्या मनात होतं, ना तिच्या मनात होतं, ना माझ्या मनात होतं. तर असा अधूनमधून चान्स घेतो आम्ही दुःख सांगण्याचा, आणि ते किती पटतं मला माहीत नाही, पण या निमित्तानं मला एक कविता मुद्दाम म्हणावीशी वाटते. ती म्हणजे एका ठिकाणी मी कविता म्हणायला गेलो होतो, तर दासो आणि आम्ही कसे मित्र आहोत किंवा संजीवनी फॉर एक्झाम्पल, तर छान पटकन वाय येते त्यांच्या चेहऱ्यावर कुठली ओळ म्हटली. तर तिकडे आम्ही गेलो होतो आणि ते प्राध्यापक होते ज्यांनी आम्हाला बोलवलं होतं, आमचा मित्र होता विजय जोशी नावाचा डायरेक्टर, त्यांनी ते कॉलेजवर बोलवलं आणि पुढ्यात बसला आणि दादच देत नाही तो. आम्ही एवढे टरकलो, म्हटलं काय गडबड काय झाली, आपलं कविता म्हणताना काय गडबड केली की काय, दादच देत नाही हा माणूस. एरवी असं क्या बात है अरुण, क्या बात है अशोक. तर कार्यक्रम झाल्यावर त्याला भेटलो आम्ही आणि म्हटलं की काय रे, काय कसा आला कार्यक्रम? तो म्हटला बेस्ट कार्यक्रम. अरे म्हटलं बेस्ट कार्यक्रम आणि तू पुढ्यात गप्प बसला होतास एकदम. तर तो म्हणला की मी प्राध्यापक असल्यामुळे दाद देऊ शकत नाही. हे नवीनच सांगितलं काय तरी, मी प्राध्यापक असल्यामुळे दाद देऊ शकत नाही. त्याचा अर्थ असा होता की मी प्राध्यापक म्हणून दाद दिली असती तर पोरं खूप चेकाळली असती, म्हणून मी शांत राहिलो, मुलांना दाद देऊ दे, मी उगाच आणखी त्यांना हे करू नये. मग माझ्या लक्षात आलं की जरा पोझिशन आली ना की हे दाद देणं जरा कमी होतं. तुम्हाला माहिती आहे ना, खूप छान दाद देणारे असं कोट बीट घातले ना की असं हळूहळू टाळ्या वाजवतात. म्हणजे काहीतरी असं एक होतं, पोझिशन आली की तुमचा सगळा आवाज कमी. वय वाढलं म्हणजे आता कसं लहान मुलगा कसं पाऊस आला की भिजायला पटकन जातो ना, मोठा माणूस आपल्या वयात जाऊ नाही शकत, कारण आपण गेलो तर म्हणणार बिघडलंय थोडंसं यांचं काय. तर अशी एक उत्स्फूर्तता जाते ना, त्याची एक कविता आहे, उत्स्फूर्तता गेल्याची कविता. काय कविता आहे? <clears throat> छातीत फुले फुलण्याची, वाऱ्यावर मन झुलण्याची, ती वेळ निराळी होती, ही वेळ निराळी आहे. सगळ्यांनी आपल्याकडे बघावं म्हणजे तुम्हाला कळेल काय झालं ते. छातीत फुले फुलण्याची, वाऱ्यावर मन झुलण्याची, ती वेळ निराळी होती, ही वेळ निराळी आहे. कशी होती वेळ अगोदर? डोळ्यात ऋतूंचे पाणी, मौनात मिसळते कोणी, डोळ्यात ऋतूंचे पाणी, मौनात मिसळते कोणी, वाळूत स्तब्ध राहताना वाळूत स्तब्ध राहताना लाटेने गैवरण्याची, ती वेळ निराळी होती, ही वेळ निराळी आहे. प्रेमातला अनुभव बघा. तू वळून हसलीस जेव्हा, नक्षत्र निथळले तेव्हा, तू वळून हसलीस जेव्हा, नक्षत्र निथळले तेव्हा, मन शहारून मिटण्याची, डोळ्यात चंद्र टिपण्याची, ती वेळ निराळी होती, ही वेळ निराळी आहे. ज्या चंद्र कवडशा खाली कोणी साद घातली ओली, ज्या चंद्र कवडशा खाली कोणी साद घातली ओली, मग चंद्र वळून जाताना, मग चंद्र वळून जाताना किरणात जळून जाण्याची, ती वेळ निराळी होती, ही वेळ निराळी आहे. आणि आता गावाकडचं. <clears throat> पाऊस परतला जेव्हा, नभ नदीत हलले तेव्हा, पाऊस परतला जेव्हा, नभ नदीत हलले तेव्हा, कोरड्या मनाने कोणी, कोरड्या मनाने कोणी गावात परत येण्याची, ती वेळ निराळी होती, ही वेळ निराळी आहे. <clears throat> आणि एक नेहमी आपल्याकडे येणारा प्रसंग आहे की आपण रस्त्याने जर का कारनी जात असलो आणि जनावरं आली, गाई म्हशी आल्या किंवा चित्राबा आली, तर आपण त्यांना हुसकावून नाही लावत. आपण गाडी थांबवतो आणि त्यांना जाऊ देतो. एक प्रकारची कृतज्ञता असते आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दलची. <clears throat> तर अशा गायी आल्या आणि मला सुचल्या ओळी की थबकून थांबल्या गायी की जशी शुभ्र पुण्याई, थबकून थांबल्या गायी की जशी शुभ्र पुण्याई, त्या जुन्याच विहिरी पाशी, त्या जुन्याच विहिरी पाशी आई सहाक देण्याची, ती वेळ निराळी होती, ही वेळ निराळी आहे. आणि परत एकदा गावाकडचा संदर्भ, रिकामी घरं बघून मला सुचलेल्या ओळी आहेत. रिकामी घरं अशी दिसतात ना की सारखं असं वाटतं की यातली जी माणसं नोकरी धंद्यासाठी गेलीत त्यांना सारखी बोलवतात की या कोणीतरी राहायला, आम्हाला असं रिकामं ठेवू नका तुम्ही. तर असं जाताना या घरांकडे पाहून मला असं वाटलं की गावाच्या सीमेवरती जगण्याच्या हाका येती, गावाच्या सीमेवरती जगण्याच्या हाका येती, त्या कौलारू स्वप्नाना, त्या कौलारू स्वप्नाना आयुष्य दान देण्याची, ती वेळ निराळी होती, ही वेळ निराळी आहे. आणि मी शेवटी सगळ्या कवींच्या वतीनं हे गाणे जेव्हा लिहिले मी खूप मला आठवले, हे गाणे जेव्हा लिहिले मी खूप मला आठवले, शब्दास हाक देताना. कवींच्या बाबतीत सगळ्यात वाईट गोष्ट कुठली असते की शब्दास हाक देताना आतून रिते होण्याची, ती वेळ निराळी होती, ही वेळ निराळी आहे. छातीत फुले फुलण्याची, वाऱ्यावर मन झुलण्याची, ती वेळ निराळी होती, ही वेळ निराळी आहे, ही वेळ निराळी आहे, ही वेळ निराळी आहे. त्यात थोडंसं बाहेर येण्यासाठी मी मंगळवेढ्याच्या एका कवीची कविता म्हणून दाखवतो. तर मध्ये मी असं मराठवाड्यात गेलो होतो, तर एक फार ग्रस्त म्हातारे दुःखी चेहरा करून बसले होते. खरं तर छान पीक बीक आलं होतं. मी म्हटलं, काय काका तुम्ही एकदम चेहरा असं पाडून बसलात, चांगलं तुमचं दोन्ही मुलं इंजिनियर झाली, त्यांच्या बायका प्राध्यापिका, 4-4 पगार येतात, 2 गाड्या घराजवळ, बंगला बांधला, तर तुम्ही आता दुःख कसलं तुमचं, एवढं काय दुःख, दुःखी चेहरा करून? ते म्हणले, हे ह्याचा काही संबंध नाही, माझं दुःख हे SSCचं दुःख आहे. म्हणाले, SSCला एक ट्रॅजेडी झाली माझ्याबरोबर. ते अजून म्हटलं, तुमच्या SSCला ट्रॅजेडी झाली म्हणजे काहीतरी महत्त्वाचं असणार, काय काय म्हटलं ट्रॅजेडी तरी काय? तर मग त्यांनी मला ऐकून दाखवली ती ट्रॅजेडी. ती ट्रॅजेडी अशी होती त्यांची, SSCला बसलो होतो प्रथम परीक्षेस, पेपर सोडव नीट गाढवा घरचा आदेश, पेपर पहिला घंटा पहिली क्षण औत्सुक्याचा, पण माझ्या पुढती नंबर होता शुभदा जोशीचा. केसाला मग हिसका देऊन सहजच सवयीने लिहू लागले शुभदा पेपर पानावर पाने, आणि मऊ रेशमी सुंदर मोहक केसांचा भार येऊन पडली सुंदर वेणी माझ्या बाकावर. 3 तास एक चित्त मी हो तिच्या शेपट्यात, 3 तास एक चित्त मी हो तिच्या शेपट्यात, आणि एकही ओळ लिहिली नाही पुऱ्या पेपरात. शेवटची ती घंटा होता आलो भानावर, कळले आता जगणे आपले गावी खेड्यावर. केसाने त्या गळा कापला अलगदची माझा, केसाने त्या गळा कापला अलगदची माझा, आणि पिळीत बैलांच्या शेपट्या बसतो हा राजा, पिळीत बैलांच्या शेपट्या बसतो हा पण ही ट्रॅजेडी काय फार मोठी नाही, ट्रॅजेडी शेवटच्या ओळीमध्ये आहे. काय ट्रॅजेडी? शेतावरती मोटेवरती माझी उपजीविका, शेतावरती मोटेवरती माझी उपजीविका, शिक्षणास पारखा आज मी शुभदा प्राध्यापिका.
ती तिकडे प्राध्यापिका झाली आणि हे राहिले शेतात तिकडे वगैरे. त्याच्यामुळे अलीकडे कुठली अशी छान लांब केसांची प्राध्यापिका बघितली, माझ्या मनात उगाच येतं की हिनं कोणीतरी शेतात पाठवलं आणि कोणाचं. तरी हे सतत असं कवितेमध्ये होत असतं. आमचे फ. म. शिंदे म्हणतात त्याप्रमाणे की तिच्या एका स्पर्शाने म्हातारा तरुण झाला, तिच्या एका स्पर्शाने म्हातारा तरुण झाला, काठाकाठानं का होईना आपण समुद्र फिरून आला. अशी खूप गंमत जम्मत चाललेली असते मराठी कवितेमध्ये. ही सगळ्या गमती जमती आहेत त्या आपण नेहमी विसरून जातो. त्याच्यामुळे सारखं गंभीर गंभीर असं सगळं होत असतं. म्हणजे आता खूप चांगले पाडगावकर लिहितात, तर शुक्रतारा मंदवारा हे लिहिणं वेगळं. आणि एका ठिकाणी पाडगावकरांनी काय लिहिलं आहे, एक होता पाववाला तो माझ्या गाववाला, एक होता पाववाला तो माझ्या गाववाला, ही जी बाई विकते भाजी ती माझ्या मित्राची आजी, आणि समोर जी दिसते सुंदर बाई ती अजूनपर्यंत माझी कोणीच नाही. तर ही सगळी जी गंमत आहे, ही गंमत मला फार नेहमी महत्त्वाची वाटते. आमचे नायगावकर आहेत, त्यांनी मुंबईवर कविता कशावर लिहावी, ते सकाळी जे रेल्वे रुळावर जातात ना, मुंबईचं चित्र सगळ्यांना माहिती आहे ना, एक चित्र खूप सुंदर असं चित्र आणि दुसरं चित्र ट्रेनमध्ये ते दिसतं आपल्याला, त्याच्यावर कविता लिहिली. मुंबईवर कविता म्हणजे काय, ही काय लिहिली. आणि विक्रोळीच्या संपतला मी म्हटलं तू रुळावर काय शी करतोस, विक्रोळीच्या संपतला मी म्हटलं तू रुळावर काय शी करतोस, किती मोठी माणसं जातात त्या रुळावरून, तू संस्कृतीवर अशी घाण काय उडवतोस. संपत म्हणाला साहेब शी काय म्हणता, सरळ हगाय बसतो म्हणा. संपत म्हणाला साहेब शी काय म्हणता, सरळ हगाय बसतो म्हणाला. त्यामुळे किती मराठी वाटतं, कोठा साफ झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे किती मराठी वाटतं, कोठा साफ झाल्यासारखं वाटतं. संपतला म्हटलं अरे दादरसारख्या ठिकाणी किती छान सुलभ शौचालय झाली, तिकडे जावे, सुसंस्कृत माणसासारखे राहावे. मग मी संपत आणि त्यांच्या कुटुंबियांना सुलभ शौचालयाचा वार्षिक पास काढून दिला. संपत आणि त्यांच्या कुटुंबियांना सुलभ शौचालयाचा वार्षिक पास काढून दिला. आता संपत आणि त्यांचे कुटुंबीय गाडीने दादरला जातात. संपत आणि त्यांचे कुटुंबीय गाडीने दादरला जातात आणि रात्री झोपताना संपत मनात म्हणतो, आईला सरकारने जगायची नाही पण हगायची तर सोय केली. तर या सगळ्या गोष्टी मराठीमध्ये असतात आणि त्या आपल्यापासून नेहमी लांब राहतात. मला नेहमी वाईट वाटतं. म्हणजे जसं गंभीर कविता आपण लिहिलेली आहे, खूप छान गंभीर कविता, तशा अशा पण सगळ्या गमतीशीर कविता लिहिलेल्या आहेत, तर त्या पण अधूनमधून. पण आता मी जरा फुटवेकडे येतो. फार फार म्हणणार नाही.
नको खेळू त्याच्या संग शब्द घरी दारी कानी, नको खेळू त्यांच्या संग शब्द घरी दारी कानी, कसं ओघळून गेलं अंगा खांद्याहून पाणी, कसं ओघळून गेलं अंगा खांद्याहून पाणी. हळदीचा डाव हाती लग्न मांडवात आले, हळदीचा डाव हाती लग्न मांडपात आले, बोहल्याच्या पायरीशी पाय तोडे जड झाले. जर पदराशी झुले उपरणे कोरा काठ, जर पदराशी झुले उपरणे कोरा काठ, उरी माहेराच दाटे मुकी सासराची वाट, उरी माहेराच दाटे मुकी सासराची वाट. पानोट्याशी पाझरते बाई घागरीची जात, पानोट्याशी पाझरते बाई घागरीची जात, काल उंबऱ्यात उभी माहेराची ओवी गात, काल उंबऱ्यात उभी माहेराची ओवी गात. नको खेळू त्याच्या संग शब्द घरी दारी कानी, कसं ओघळून गेलं अंगा खांद्याहून पाणी, कसं ओघळून गेलं अंगा खांद्याहून पाणी. तर आता हे तुम्हाला जर का आवडलं असतं तर एकदा संजीवनीसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. ही तिची कविता आहे. खरं तर तिची एक कविता मला खूप आवडली होती. अगदी एका ओळीमध्ये तिने लिहिलेलं आहे आणि तिची सगळी कवितेची जी व्याख्याच आहे ती आहे की स्वप्नांची लुसलुसीत शेंडे मी माझ्याच हाताने खुडली, तेव्हा हुळहुळत राहिलं मन आतल्या आत त्या रात्री, पंख झडून पडलेलं फुलपाखरू माझ्या उशाला गाणं गात राहिलं, गाणं गात राहिलं. तर अशी गाणं गाणारी संजीवनी आहे म्हणून मला असं वाटतं की जालन्यामधला हा कवितेचा पाडवा दिवसेंदिवस आणखीन समृद्ध होत जातोय. अनेक माणसं येतील तिच्यामुळे, तिच्या सगळ्या प्रेमामुळे, तिच्या सगळ्या आर्जवामुळे किंवा तिच्या कवितेवरच्या प्रेमामुळे सगळे लोक येत राहतील. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की या कार्यक्रमाची सांगता मी नसतेच काही, विसरता येत नाही असे नसतेच काही. मोबाईल देऊ कोणी पुन्हा चुकतेच काही, तिला राणी म्हणालो, तिला देवी म्हणालो, किती म्हटले तरीही जरा उरतेच काही, किती म्हटले तरीही जरा उरतेच काही. आणि नदी पात्रातूनही सोडल्या दीपमाळा, तरी गंगाजलातून निघे भलतेच काही, तरी गंगाजलातून निघे भलतेच काही. आणि शेवटी असं इतक्या सगळ्या कविता म्हणून झाल्यावर असं एक शेवटी सुचतं ते काय की मानतो कागदाला, मानतो लेखणीला, मानतो कागदाला, मानतो लेखणीला, कळे शब्दात अंतिम असे नसतेच काही. कळे शब्दात अंतिम असे नसते. तुमचं आमचं जगणं हेच प्रायोरिटीने पाहिजे, मग शब्द येतात. शब्दाने मागोती या असं आपण म्हणतो, त्याचं कारण जगणं आपलं महत्वाचं. दासूच्या कवितातल्या फक्कल मांडून बसलेल्या बायका महत्वाच्या, मग त्याची कविता, असं एक असतं.